पाहू शकता, सिद्धापूर खाणीचे डफळापूरचे शिंदेचे दोन अं, वळू नैसर्गिक रेतनासाठी आहेत. हा मेथवडे सर्जाचा मुलगा आहे. पाहू शकता, त्याच्यासारखी चेहरेपट्टी आहे, डोळ्याला सुंदर आखीव रेखीव पाहू शकता. आणि हा खाजा बैल जो सध्याला बालाजी कांबळे, लवंगी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांच्याकडे आहे. तो सिद्धापूर खाणीचा त्याच्या लाईनचा आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतनासाठी हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. दोन्ही वेळू नैसर्गिक रेतनासाठी तयार आहे. सुंदर आखीव रेखीव चांगल्या लाईनचे सुंदर वळू आहेत.
रामकृष्ण शिंदे.
हा, संजय रामकृष्ण शिंदे, गाव?
गाव डफळापूर, तालुका जत, जिल्हा सांगली.
Mobile number?
Mobile number अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर झिरो नऊ अठ्ठेचाळीस अठरा.
किती घेताय नैसर्गिक रेतनाला?
जर गाय घरी आली तर दोन हजार, मग गावावर नसेल तर गावाबाजू भाडं.
धन्यवाद मालक.